कांदा काढायला चालू होतं, मधातच पाऊस आला बघा, सगळा घाणा केला पावसानं. बघा कसं आता कांदा नीट करायचं आणि कसं काय, अवघडच आहे बघा. काय करावं आता आणि काय. थोडं कमी पडलं होतं, थोडा वेळ नसता आला तर नुसतं का झाला कांदा काढायचं. दीडशे पेंडे झाले आपल्या, दीडशे पेंडे झाले, दोनशे अडीचशे काढायच्या होत्या, अजून शंभर पेंडी राहिली काढायची आपली. निघली असते दिवस मावळूस तर बघा कसला चिखला केलाय. म्हणून आता प दोनशेच पेंड्याची भरती करायची. दोनशे पेंडे झाले की मग काढून फेकायचं, ते काढूनच फेकायचं म्हणते. काढायचं झालं बघा मग आजच्या दिवसाचं. बघा सगळं चिखलानं आहे का नाही, पाणी झाले नीट करताना ते आता. बघा पाऊस पाऊस पडलाय, पाऊस आपल्याकडे. बघा सगळं भिजलंय पावसानं. कांद्याचे पेंडे नेऊन नेऊन कटाळा वारवासाला तिकडं चिखलातून म्हणलं पुन्हा सगळं पातीला चिखल लागन. मामी पिल्याला अण्णा का लय चिखल आहे बघा. काय नाही की हा हा चिखल आहे तिला पुन्हा अंग घाण करेल म्हणून म्हणलं. अहो सगळं चिखलानं पात खराब होईल, हिथंच बघा ती चिखल सगळा पातीवर होतय. उचलून हितकं एका एक आणायचं म्हणजे पात सगळी भरण. हिथल्या हिथंच करायची नीट तर. किती पेंड्या कमी पडल्यात. अहो चिखलात नाही तर म्हणलं सगळी पात खराब होते. पाणी हाय की पात ह्याच्यावर थोडं साचलेलं हाय की. किती झाल्यात पेंड्या तुम्ही बांधलेल्या? किती झाल्यात पेंड्या? आणि एकशे सोळा ते हे किती साठ पेंड्या होत्या, साठ.
या या येऊन या, दोघी नेऊ काढून या. चला भरपूर जण आहेत शिशीवर, पटपट लाईक करून घ्या, कमेंट करा बरं. सगळा पावसानं गोंधळ केलाय बघा, घरी निमा राडा, इथं निमा राडा, सगळं ह्या पातीमध्ये पाणी साचलंय, मग ती चिखलानं सगळी पात भरायला लागली बघा. काय करावं आता, भरली तरी कमी पडते आता. मग धाराशिवला जायचं यायचं हेलपाटा लय लांबचा मोठा आहे म्हणून बघा तर काढायला चालू केलं पा चिखलात तसं काय करावं आता, काढल्याशिवाय विलाज नाही बघा. पटापटा सर्वांनी कमेंट करा बरं. कसं कमेंट केलं म्हणजे असं वाटतं की शिशीवर लोक आहेत, आपल्याशी बोलतात. भरपूर पाऊस पडला बघा, इतका बी नाही वा पण पडला, आपलं कांदा काढायला हे झालं बघा. आता बांधावर बसून चाललंय बघा, काय शेतात तर काय चिखलामुळे बसा येत नाही. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. फोन पाठवीला गाड्या एका दादाने. छान छान, लाईक डन, धन्यवाद. नमस्कार नमस्कार. सपोर्टिंग कमेंट करतात दादा. चला भरपूर जण आहे शिशीवर बरं का, पटपट सर्वांनी लाईक करा.
बघा सपोर्टिंग कमेंट करतात दादा. दादा आहेत का ताई? मला जास्त इंग्लिश जमत नाही बरं का. ताई तुम्ही सपोर्ट करतात त्यामुळं धन्यवाद. ताईत का दादा आहेत सांगा बरं. म्हणजे जास्त आपली शाळा झालेली नाही बघा ताई, फक्त अंगणवाडी झाली बघा अंगणवाडी. आई वडील ऊस तोडायला जात होते, मग त्यामुळं शाळेत काय जायला भेटलेलं नाही. पुन्हा लग्न झाल्यावर कवा शिकायची शाळा. ताईत का दादा आहेत तुम्ही मला सांगा बरं. सपोर्टिंग कमेंट करतात ती. कैलास दादा आहेत का? अहो कुठून कांद्याच्या वावरातून नात करती काय? हां बरोबर. व्हिडिओ बनव काय की दादानी सुचविलं गड्या छान. अहो कुठून कांद्याच्या वावरातून नात करती काय? यावंच लागतंय कांदा खायला. आम्ही काढताव, तुम्ही खायला या. कांद्याची पात यावीच लागते कांद्याची पात खायला. तुम्ही म्हणता ताईनी तर रोज कांदाच उपटत्याता, कांदाच नीट करत्याता, दुसरं काय काम करीतच नाही. तर आपल्यात भरपूर कांदे आहेत बघा. अजून एक कोपरा झालाय फक्त आपला काढायचा बघा. चला भरपूर जण आहेत बरं का शिशीवर. पटपट सर्वांनी लाईक करा, लाईक करा सर्वजण. पावसानं सगळा गोंधळ केला, भारी कांदा काढायला येत होतं बघा. आता आता कडला आणून असं थोडंच उपटायचं आणि थोडं आणूनच नीट करावं लागतं बघा. शेतकरी महिला माझा संकट सं संकट काय. नमस्कार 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 तुम्हाला पण. मराठीतून कमेंट करा सर्वजण. ताई कुठून? आम्ही हिंगोली हिंगोलीहून. बर बर दादा, मी धाराशिववरून आहे. कुठून आहेत ताई? मी धाराशिववरून आहे. लाईक केलं आहे. बर बर धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय हो कटाळा येतोय लोकांना लाईक करा म्हणून म्हणून. शिशीवर भरपूर जण आहेत पण लाईकच कोण करत नाही. पटापटा कसलं लाईक केलं सबस्क्राईब केलं म्हणजे नाही का व्हायचं.
कमीत कमी एका लाईव्हला हजार सबस्क्राईब वाढायला पाहिजे, तर शंभर दोनशे लाईक तरी व्हायला पाहिजेत बघा. तास तास घेता लाईव्ह पण काय नाही बघा, लाईक कोण करतच नाही. काय चालू आहे शेतामध्ये? कांद्याची पात काढायला चालू आहे शेतामध्ये, यावंच लागतंय खायला. लाईक्स केले, धन्यवाद. कांद्याची पात द्या मग लाईक करतो. धरा धरा घ्या. तुम्हाला तर या म्हणले, व्हिडिओ टाकलाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला म्हणलं या. अजून उद्या एक टाकते व्हिडिओ. कांद्याची पात खायला यावंच लागतं यूट्यूब फॅमिलींनी. तुम्हाला नाही द्यायचं मग कोणाला द्यायची कांद्याची पात? मला एकशे दहा पोते सोयाबीन झाले. हो का? आम्हाला नाही बघा दादा झाली भरपूर सोयाबीन. लोकांचं पैसे सुद्धा त्या सोयाबीनीला जितकं लागलं कष्ट कराय, औषधाला फवारायला, त्यातलं तणाचं खुरपायला, त्याचं सुद्धा फिटलं नाही तर बघा नुकसान झालं आमच्या ह्याचं. नमस्कार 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 नमस्कार. माझ माझा हैदराबाद हो, मी माझा हैदराबादहून नमस्कार करतो. गाव कुठलं? पाऊस पडतो का? शेती माळरान आहे का? नाही नाही, माळरान नाही, ती बांध आहे. आणि पाऊस भरपूर झालाय बघा. आत्ताच का सकाळ धरून काढाय चालू होत्या कांद्याच्या पेंड्या. का मधातच पाऊस पडला, एक अर्धा तास पाऊस चालू होता. मग त्यानं ती शेतात बसून कांदा ही करा येत नाहीत म्हणून बांधावर बसून नीट करते. सगळा चिखलच आहे, बसा येत नाही ना काय नाही. रामकृष्ण हरी. पाऊस आहे का ताई आपल्या आमच्याकडे? आमच्याकडे आमच्या इकडे काल झाला. हो का? बरोबर, आमच्याकडे आज झाला. रामकृष्ण हरी. हाय. गाव कोठलं? धाराशिव.
रामकृष्ण हरी ताई खूप मस्त शेतात काम करतात, खरंच आदर करावा तुमचा. धन्यवाद दादा, धन्यवाद इतकं छान बोलल्याबद्दल. करावं लागतो दादा, शेतामध्ये काम केल्याशिवाय काय नाही बघा खायला. कोण कोणाला खायला आयतं देत नसते, कष्ट करावंच लागते. कष्ट करून खाल्लेल्याला कोण विचारत नाही, पण फुकट खाल्लं की चार बऱ्या म्हणून धावतात. तू फुकट खातोस, तू फुकट खातोस, काम करीत नाहीस. त्यापेक्षा काम करून खाल्लेलं लय चांगलं. बरोबर आहे का दादा, सांगा बरं. पाऊस पाऊस कोठे चालू आहे का? इथं आता नाही चालू, मगाशी चालू होता. आणि सर्वांनी छान कमेंट करायचे बरं का. नमस्कार ताई. नमस्कार दादा. आम्ही पण धाराशिवचे. हो का, बरोबर, मी पण धाराशिवचीच आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे दादा तुम्हाला पण. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा. आपले व्हिडिओ बघत जावा, व्हिडिओ कसे आहेत ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ताई आपण कुठून? ताई साहेब मी धाराशिववरून आहे दादा. तुम्ही कुठून आहात? जय जवान जय किसान ताई. धन्यवाद धन्यवाद. ते जय जवान जय किसान दादा तुम्हाला पण. चला पटपट सर्वांनी लाईक करा बरं, झटझट आपल्या लाईक झाल्या पाहिजेत. खाली लाईक करू नका बरं का, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. काय कष्ट करावे देवी दही फळ बीड. कष्ट करावे देवी दहीफळ, बर बर, दहीफळच आहेत का बीड. तुमचे नाव काय आहे? माझे नाव अनिता आहे. काय हो ताई, मी आज आलोय लाईव्हला. हां दादा, ती नवीनच दिसलात म्हणून म्हणलं बरं का. नाव सांगा दादा तुमचं, मला जास्त इंग्लिश जमत नाही बरं का. कष्ट नाव काय तुमचं आहे? अनिता आहे, मी दौंड पुणे येथून आहे. हो का दादा, बरं बरं, भरपूर लांबून आहेत बघा दादा. छान वाटलं बरं का दादा, तुम्ही इतकं छान बोललात, भावासारखं वाटलं बघा तुम्ही.
नाव काय दादांना सांगा बरं. धाराशिव कोठे आहे? तुळजापूर जवळ आहे. मी पण शेतकरीच आहे. हो का दादा? बरं बरं. अहो कोठून? ओ ओ कोठून? धाराशिववरून. लाईक केलं ताई, धन्यवाद धन्यवाद. हिंद हॅलो, हिंदी कैसी हो? हिंदी जमत नाही बरं का आपल्याला ताई. माझे नाव पप्पू आहे. बर बर दादा, बर बर पप्पू दादा, नक्की माझ्या लो रोज लाईव्हला येत जा बरं का. सबस्क्राईब केलं का की आपोआप तुम्हाला मेसेज पडतो मी लाईव्ह चालू केला की. नक्की माझ्या लाईव्हला येत जा रोज. छान वाटलं बघा, माझ्याशी छान बोललात ते, खरंच मला खूप आनंद झाला. असे लोक कमी भेटतात बरं का. आणि सर्वच यूट्यूब फॅमिली मला मस्त बोलते बरं का. एखादंच येतं. मी दुबईवरून. हो का? बरं बरं. हिंगोली, हिंगोली पशी पसले धाराशिव आहे का गाव तुमचं? हिंगोली नाही, शिंगोली पशी, शिंगोली पसलं धाराशिव. हां, हिंगोली हिंगोली बी आहे आणि शिंगोली पण आहे. चला पटपट सर्वांनी लाईक करा बरं. ताई व्यापारी आहे का? व्यापाऱ्यांना हां, तर सकाळचं नेऊन व्यापाऱ्यांनाच विकावं लागतं. ते इथं येत नाही, आपल्याला नेऊन द्यावं लागतात कांद्याच्या पेंड्या. कांद्याची पात कशी किलो आहे ताई? कांद्याची पात किलोवर नाही दादा, आपण पेंडी बांधताव का, दहा रुपयाला एक पेंडी बसून विकली तर वीस रुपयाला एक पेंडी विकती बघा. आणि गुतं द्यायचं म्हणलं की दहा रुपयानं द्यावं लागतंय. पण इतका टाईम नाही ना बसून विकायला, मग इथं पेंड्या काढायच्या, धुवायच्या, इथून वावरातून न्यायच्या. आणि जितकं मला म्हणजे ग- विकून येऊस तर, आमचे मामा विकून येऊस तर जितकं मला नेणं होतंय, धुणं होतंय तेवढं धुते. मग जास्त पेंड्या काढायच्या म्हणले की इतकं एकटीला उपटायचं पण, पुन्हा नीट करू लागायचं पण, आमच्या मामी पण असतात आणि पुन्हा न्यायचं पण इतकं होत नाही. मग सगळ्यांनी मिळून करता म्हणून पटापटा उरकत आहे बघा. ताई आपण आपली नमस्कार आशिष दादा, नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. ताई आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. लेडीज लेडीजची नेहमी आदराने वागावे, हीच आपली महाराष्ट्राची संस्कृती. बरोबर दादा, एकदम बरोबर बघा, छान. हे आपल्या लोकांना कळलं पाहिजे हो.
नमस्कार नमस्कार. तुमचं नाव काय आहे ताई? तुम्ही लई छान बोलता. हो का दादा, बरं बरं, धन्यवाद. काय नाही हो संघटनेचं दादा, बोलन तेवढंच. आपल्या चार शब्द चांगले बोलले पाहिजे. आपल्याला आपल्या तोंडातून जर चार शब्द चांगले आले का दुसऱ्याला, तर दुसऱ्याकडून सुद्धा आपल्याला चार शब्द चांगले येतात. आपणच वाईट बोललं का की दुसरे काय आपल्याला चांगलं बोलणार आहेत? मुळात आपण चांगलं पाहिजे. आपण चांगलं नसलं का कोणीच चांगलं नसतं. काय काहींना सवय असते बरं का, आपण किती बी चांगलं बोललं का एखाद्याला बोलायची सवयच असते, तो बोलल्याशिवाय राहतच नाही. पण आपण लक्ष द्यायचं ना, आपलं आपलं काम भलं ना आपण भलं. बघा ही अशी नालायक लोक येते ते. हो का, बर बर. असणारच, आपली शेतकऱ्याची बायको आहे मी, त्यामुळं आहे का नाही आपले डोळे छान असणारच. पुन्हा एक शेतकऱ्याची मुलगी आहे, त्यामुळं असणारच छान डोळे. जास्त वेळ वाईट कमेंट वर चर्चा करायची नाही. नाही नाही दादा, नाही करत. पण बघा की लोक लगेच येतात, वाईट लोकांचं नाव काढूस तर लोक हजर आहे का? नालायकाला कळते का बघा. कर म्हणा आता कमेंट. आता केलं त्याला लावलं ढगात. ताई व्हिडिओला कमेंट आणि लाईक.